पैठण तालुक्यातील बिडकीन पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सोमपुरी येथील काही युवकांना जुन्या वादाच्या कारणावरून तुंबळ हाणामारी करत नंतर कोयत्यानं हल्ला प्रकरणी बिडकीन पोलीस ठाण्यात 22 डिसेंबरला रविवारी सायंकाळच्या सुमारास तौफिक रफिक शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसात तक्रार दाखल केली. तौफिक रफिक शेख यांनी फिर्यादीत म्हटलंय की 19 डिसेंबरला आम्ही आणलेल्या गट क्रमांक 133 आणि 138 जमिनीची मोजणीमध्ये तुमचे काही काम नसताना तुम्ही का आले, या कारणावरून गैरकायद्याची मंडळी जमवून दबा धरून जीवे मारण्याच्या उद्देशानं माझ्यावर अचानक कोयता, लोखंडी रॉड आणि लाकडी दांडक्यांनी प्राणघातक हल्ला केला असं तक्रारीत नमूद केलंय. या फिर्यादीवरून आरोपी रकीब रशीद पठाण, जावेद रशीद पठाण, अझीम अफजल शेख, गब्बू शहानूर शेख, समीर युसुफ शेख, नाझीम अफजल शेख, सलीम अफजल शेख, अफजल फतरू शेख यांच्या विरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अशोक माने आणि पोलीस कर्मचारी करत आहेत. सदरच्या गुन्ह्यातील 3 आरोपींच्या मुसक्या आवळल्या असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके, पोलीस उपनिरीक्षक अशोक माने यांनी दिली आहे आणि फरार असलेल्या आरोपींना लवकरच अटक करण्यात येईल असं निलेश शेळके यांनी सांगितलंय. प्रतिनिधी अलीम शेख, NTV news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.